नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी आहे एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी. तुमच्या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे आता थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. सप्टेंबर हप्ता पंधराशे रुपये आणि ऑक्टोबर हप्ता पंधराशे रुपये, एकत्र तीन हजार रुपये दिवाळी भेट म्हणून तुमच्या खात्यात येणार आहेत. सरकारने हे ठरवलंय की कोणतीही बहीण हप्त्यापासून वंचित राहणार नाही. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महिला व बालविकास मंत्री यांनी याची खबरदारी घेतली आहे. एकवीस जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे, जिथे पहिल्या टप्प्यात पैसे जमा होणार आहेत. यात काही जिल्ह्यांची नावे अशी आहेत: पुणे, जळगाव, हिंगोली, जालना, अकोला. यासोबत आठ प्रमुख बँका देखील जाहीर केल्या आहेत. जर तुमचं खातं ह्या बँकांपैकी असेल, तर दोन्ही हप्त्याचे तीन हजार रुपये थेट खात्यात जमा होतील. महत्त्वाची सूचना: तुमच्या खात्याशी आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. जोपर्यंत लिंकिंग पूर्ण होत नाही, तोपर्यंत हप्त्याचा फायदा थेट खात्यात मिळणार नाही. मुख्यमंत्री आणि मंत्री यांनी स्पष्ट सांगितलंय की सगळ्या बहिणींना हप्त्याचे पैसे वेळेत मिळावे, त्यामुळे आता काळजी करण्याची गरज नाही. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या जिल्ह्याचे नाव यादीत आहे की नाही ते नक्की पहा. जर नाव असेल तर तीन हजार रुपये थेट खात्यात जमा होतील. ही आहे सरकारकडून आलेली आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी. लाडक्या बहिणींनो, पैसे वेळेत मिळवण्यासाठी फक्त दोन गोष्टी करा. एक, आधार आणि मोबाईल नंबर लिंक करा. दोन, तुम्ही या माहितीची अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हे करताच तुम्हाला दोन्ही हप्त्याचे पैसे थेट खात्यात मिळतील आणि दिवाळीचा आनंद दुप्पट होईल. धन्यवाद.